मला स्वतःला वॉरियर क्वीन म्हणून बघायला आवडेल, कारण की या सगळ्यातनं बाहेर पडून स्वतःला खरं सांगते पॉझिटिव्ह ठेवणं किंवा इतक्या चांगल्या पद्धतीने स्वतःला परत नरिश करणं, स्वतःला मेंटली नरिश करणं, परत मेंटली त्याला एक ऑक्सिजन देत राहणं पॉझिटिव्हिटीचा, it is very difficult.
क्या बात आहे. नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitra मध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर तिने मालिकेमध्ये इतका कल्ला दंगा घातल्यानंतर रेड कार्पेटवर देखील तिचा कल्ला असतोच आणि ती नेहमी इतकी छान दिसते. तिचे आउटफिट देखील कमाल असतात आणि ओळखलंच असेल ॲज युजल तुमच्या सगळ्यांची आवडती आणि ब्युटिफुल शालिनी. आत्ता सिरियल जरी संपली असेल पण तिचा जो डंका आहे ना तो अजून संपलेला नाही आहे.
फार आवडतं मला, म्हणून सोहळ्यामध्ये यायला माहितीये. या सगळ्या ज्या आहेत ना मीडियावाल्या इतक्या गोड कौतुक करतात ना आल्या आल्या की तिथेच मन एकदम खुश होतं. आपल्या लुककडे लक्ष जातं, आपण किती काय छान घातलंय, त्यांच्याकडनं पहिली पावती मिळते. So I am so happy, thank you so much.
तो खरं तर ताई आता माधवीपेक्षा शाळे शालिनीच हीच ओळख झाली आहे का तुझी?
आ हो, पण मला आवडतंय की मध्येच रस्त्यामध्ये madhavi nimkar ना असं विचारतात. म्हणजे कॅरेक्टरचं नाव गाजणं हे तितकंच महत्वाचं आहे, पण असं वाटतं की त्या कलाकाराचं नाव मोठं होणंही तितकंच गरजेचं आहे.
नक्कीच. प्रत्येक वेळी काहीतरी वेगळं करणं हे कसं सुचतं आणि हे इतकं सगळं कमाल दिसणं, काय किती दिवस ही प्रोसेस चालू आहे सगळी?
नाही ग, ही प्रोसेस कालच सुरू झाली आहे, कारण की अचानक सगळा गोंधळ झाला, डिझायनरकडनं काहीतरी इश्यूज झाले तिचे काही. सो अचानक मला कळलंय की होऊ शकणार नाही उद्या काही, तर मी इथेच रिद्धी सिद्धी डिझाईन्स मुलुंडमध्येच आहे. अंजूला मी गाठलं, अंजलीला, तिला मी फक्त अशी पडक्या चेहऱ्याने तिच्या समोर गेले होते आणि सांगितलं सगळं काय झालंय. तर ती म्हणे टेन्शन घेऊ नको, उद्या ड्रेस रेडी होईल. तर म्हटलं बरं ठीक आहे. मग मी रिलॅक्स झाले. बरं, सोराया ज्वेलर्स म्हणून आहे जिग्नेशा, जिने ज्वेलरीच्या बाबतीत माझं पूर्णपणे टेन्शन फ्री केलं केलं मला की तू नको टेन्शन घेऊ ताई, आपण ते पण करूया, काही काळजी करू नकोस. सो मी रिलॅक्स झाले, माझी रिहर्सल करू शकले काल. परत आज सकाळी मी लवकर आले स्टेजवरती. सो मला मी टेन्शन फ्री होते, काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि खरं ज्यावेळी तुम्ही पॉझिटिव्ह असता ना, थोडक्यात काही प्रॉब्लेमच येत नाही लाईफमध्ये, हे मला कळलेलं आहे.
येस, जरी तुझी भूमिका ही निगेटिव्ह असली तरी प्रत्येक वेळी तुझ्याकडे बघितल्यावर आम्हाला पॉझिटिव्हच वाटतं. कारण का आपण म्हणतो ना की एक पॉझिटिव्ह वाईब्स कुठून येते, एक कलाकार जरी असतो तरी एक पॉझिटिव्ह वाईब आली पाहिजे. आणि तुझी भूमिका जरी निगेटिव्ह असली मालिकेतली होती ती कमालच होती, पण कसं तू स्वतःला एवढं पॉझिटिव्ह ठेवू शकतेस?
का माहितीये का, एका पॉइंटला ना एक लक्षात येतो तुमच्या की चिंता, काळजी, टेन्शन, कोण काय बोललं, कोण आपल्याबद्दल काय विचार करतंय किंवा कोणाला काय हवंय, ह्या कंप्लेंट्स ज्या आहेत ना कधीच न संपणार आहेत.
तू प्रत्येकाची मनमर्जी राखू शकत नाहीस, त्याच्यामुळे तू त्याला मला चांगलं दिसायचंय किंवा त्या व्यक्तीला मी चांगलं वाटलं पाहिजे किंवा कोणालाही चांगलं वाटलं पाहिजे. जर कोणाला असेल तर प्रश्न सोडून द्यावा. आई वडील आणि तुमच्या घरचे जे आहेत त्यांचा विचार करून त्यांच्या इच्छा पूर्ण कराव्या की त्यांची इच्छा आहे ना मी असं करावं तर ते करावं, किंवा त्यांना त्रास होतोय म्हटल्यावर तुला त्रास होत असेल तर गोष्ट वेगळी. पण बाकी गोष्टींमध्ये मग हा बालिशपणा झाला. आता मला तो बालिशपणाच वाटतो, कोणतरी काहीतरी बोलतंय ह्याचा विचार करत आपण स्वतःचं पीस हरवून ठेवायचा, तर मला ते नाही आवडत. आणि you won't believe, माझ्या आयुष्यात सुख असो दुःख असो, दुःख प्रत्येकाला येतं आहे, पण मला कधी मीही डाऊन फील करते, कधी कधी मीही ड्रेन होते, पण ते फार कमी वेळासाठी असतं. माहीत नाही माझ्यात ती ऊर्जा देवाने दिली आहे, मी परत छान होते थोड्या तासानंतर. आणि मला त्यातनं ते मार्ग काढायचे मी शिकली आहे. स्वतःला डायव्हर्ट कशा पद्धतीने केलं पाहिजे. डाऊन असताना सिंपल ती जागा सोडून तुम्ही दुसरीकडे बाहेर पडलात तरी तुम्ही तासाभरामध्ये तुमचा मूड चांगला होतो. इतकं नेचर आपल्याला देवाने सुंदर दिलेलं आहे जिथे तुम्ही डायव्हर्ट होऊ शकता, मग कशासाठी एवढं टेन्शन घ्यायचंय?
खरं तर ताई, मालिकेतली भूमिका ही गाजते तेव्हा प्रेक्षक डोक्यात ठेवतात आणि लक्षातही ठेवतात, बरोबर? ह्या भूमिकेने इतकं प्रेम दिलं की आजही म्हणजे मालिका संपली तरी लोक लक्षात ठेवतात. यापुढे काय आम्हाला वेगळं बघायला भेटणार आहे? काय खजाना असणार आहे तुझ्या पोटलीतला?
वेडीस का आता नाही सांगणार मी. आ, लगेच काय सगळं म्हणजे असणारच आहे पुढे.
म्हणजे काहीतरी आहे.
एक नाही दोन दोन गोष्टी आहेत, पण त्या कळतील हळूहळू. त्यासाठी तुम्हाला बोलवणारच आहे आम्ही बघण्यासाठी, ते सगळं आमंत्रित केलं जाणारच आहे, पण त्याच्यासाठी थोडी वाट बघावी लागणार आहे.
वाट तर बघणार आहेत प्रेक्षक, कारण का हिंट तर मिळाली, पण तू काम करणार आहेस म्हटल्यावर काहीतरी धमाका असणारच आहे.
कुठे काय आहे हे मलाही माहित नाहीये, ते नंतर सगळंच नंतर रिव्हील होणार आहे.
खरं तर ताई, बरेच जण आता इंटरव्ह्यूसाठी लाईनमध्ये उभे आहेत, पण आपण नेहमी म्हणतो ना की आरशात जेव्हा आपण स्वतःला बघतो तर एक नेहमी कॉम्प्लिमेंट देतो, मी अशी दिसते, मी तशी. आज जर तुला स्वतःलाच तुला कॉम्प्लिमेंट द्यायची असेल तर काय असेल?
मला स्वतःला वॉरियर क्वीन म्हणून बघायला आवडेल, कारण की या सगळ्यात न बाहेर पडून स्वतःला खरं सांगते पॉझिटिव्ह ठेवणं किंवा इतक्या चांगल्या पद्धतीने स्वतःला परत नरिश करणं, स्वतःला मेंटली नरिश करणं, परत मेंटली त्याला एक ऑक्सिजन देत राहणं पॉझिटिव्हिटीचा, it is very difficult.
क्या बात आहे.
आणि मला असं वाटतं की हे जर मी पार करू शकले तर काही अभी कुछ प्रॉब्लेम है ही नाही.
आणि काय प्रॉब्लेम पण येणार नाही, कारण का पुन्हा एकदा डंका आपल्याला गाजवायला येणार. पण तुझ्या लाडक्या प्रेक्षकांना जाता तुला काय सांगायला आवडेल?
हा, नक्कीच सांगेन. प्रवाहावरती, स्टार प्रवाह वाहिनीवरती भरपूर प्रेम करताय तुम्ही, हे दिसतंच आहे. सगळ्या मालिका तुम्ही आवडीने बघताय, आमची मालिका ही आवडीने बघितली. विसरू नका, अशाच मालिका सगळ्या बघत राहा आणि आम्हा कलाकारांवरती कायम प्रेम करत राहा, कारण की हा प्रेमरूपी ऑक्सिजन जो आहे तो जोपर्यंत आम्हाला मिळतोय तोपर्यंत कुठलाही कलाकार जिवंत आहे. ज्या क्षणी हा ऑक्सिजन बंद होईल त्यावेळेला त्या माणसामधला कलाकार मरून जाईल. त्यामुळे ते ऑक्सिजन मात्र कायम देत राहा.
नक्कीच नक्कीच. Thank you so much आणि ऑल the best. आम्ही खूप उत्सुक आहोत की काय असणार आहे. Thank you so much. Thank you.